राहुल गांधींच्या आरोपांवर भाजपाकडून जोरदार प्रत्युत्तर देण्यात आलंय. rahulgandhi नैराश्यातून खोटे आरोप करतायत असं अनुराग ठाकूर म्हणाले. शपथपत्र द्यायला सांगितलं की rahulgandhi पळून जातात असंही ठाकूर म्हणाले. निवडणूक आयोगाविरोधात गांधींचं खोटं प्रेझेंटेशन आहे असा आरोप चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलाय. मतचोरीचा आरोप हा रडीचा डाव असल्याचं अमित साटम म्हणाले.
एक नेता जिनके नेतृत्व में लगभग 90 चुनाव कांग्रेस पार्टी हारी, उनकी हताशा निराशा दिन पर दिन बढ़ती जा रही है और आरोपों की राजनीति को इन्होंने अपना आभूषण बना लिया है। जब इन्हीं के लगाए गए आरोपों को ऑथेंटिकेट करने के लिए कहा जाता है तो पीठ दिखाकर भाग जाते हैं, शपथ पत्र देने के लिए कहा जाता है तो मुकर जाते हैं। गलत और निराधार आरोप लगाना rahulgandhi जी की आदत बन गई है।
ते rahulgandhi वेडे झाले आहेत. आणि जेव्हा निवडणूक आयोगाने या सर्व मंडळींना देशातल्या खुलं आव्हान दिलं होतं की ज्यांना ज्यांना EVMबद्दल काही आक्षेप असतील त्यांनी निवडणूक आयोगासमोर या, तुमचे प्रेझेंटेशन घेऊन या, तुमचे टेक्निकल तुमचं ज्ञान घेऊन या. कोणी गेलं नाही. जेव्हा याबद्दल तुम्हाला चर्चेकरता बोलवतं किंवा खुलं आव्हान करतं तेव्हा तुम्ही अंडरग्राऊंड होऊन जाता आणि पक्षाच्या बैठकीत मात्र आपली पार्टी टिकवण्याकरता निवडणूक आयोगाविरुद्ध खोटे खोटे प्रेझेंटेशन करता.
हे बघा, हा रडीचा डाव आहे आणि त्यामुळे मला असं वाटतं की काहीतरी प्रत्येक राजकारण्याने एक स्पोर्ट्समन स्पिरिट दाखवला पाहिजे आणि मला असं वाटतं की त्यांनी आत्मपरीक्षण केलं पाहिजे की त्यांचा पराभव का झाला आणि पराभव का झाला याचा आत्मपरीक्षण करण्यापेक्षा अशा प्रकारचा रडीचा डाव जे ते खेळत आहेत याने होणार हेच आहे की पुढच्या निवडणुकीमध्येही त्यांना असाच मार खावा लागणार आहे. कारण जे पराभवाची कारणं आहेत त्यांची कारणमीमांसा करण्याच्या ऐवजी ते अशा प्रकारचा रडीचा डाव खेळत आहेत.